ईव्हीएम मशीनमध्ये सगळ्यांनी बटन दाबून आपलं मत कैद केलेलं होतं, ते मत आता बाहेर येणार आहे आणि आकडे हे आता कुणाला फलदायी ठरणार आहेत आणि कुणाला निराश करणार आहेत हे करण्यासाठी फक्त अर्धा तास आता शिल्लक आहे. तेव्हा या सगळ्या निकालाचा आणि सर्व सविस्तर असं विश्लेषण आपण करायचं आहे. ज्याची धुकधुक, ज्या पक्षाला सर्वाधिक धुकधुक लागलेली आहे खास करून मुंबईच्या निकालाची, तो पक्ष म्हणजे अर्थातच भाजप. भाजपच्या कार्यालयाबाहेर रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रश्मीला विचारूयात की रश्मी, कशा पद्धतीनं ही धागूक धाकधूक आहे ती सध्या आता भाजप कार्यालयाबाहेर बघायला मिळतेय?
रेश्मा, मी भाजपा कार्यालयात आहे. वसंत स्मृती दादरचं जे कार्यालय तिथे आहे. आपण पाहू शकत असाल हा मोठा हॉल आहे जिथे स्क्रीन लावलेला आहे. या स्क्रीनवर जे लाईव्ह रिझल्ट्स आहेत ते दाखवले जाणार आहेत. इथे जे माध्यम प्रतिनिधी येणार आहेत किंवा जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्यासाठी जी माहिती मिळते त्यानुसार थोड्याच वेळानंतर जे मुंबई अध्यक्ष आहेत आशिष शेलार ते स्वतः मुंबई कार्यालयात येणार आहे आणि इथेच ते संपूर्ण वेळ बसून या निकालांचा आढावा घेणार आहे आणि थोड्या वेळाने कार्यकर्ते देखील यायला सुरुवात होणार आहेत. तर वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री देखील बसलेले आहेत. संपूर्ण जो निकाल आहे ते पाहणार आहेत आणि दुपारी साधारण तीनच्या आसपास निकाल स्पष्ट झाल्यानंतर किंवा निकालाचं एक चित्र समोर आल्यानंतर मुख्यमंत्री देखील बोलू शकतात प्रसारमाध्यमांशी. तर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे देखील मुंबईमध्ये आहेत, ते देखील आढावा घेत आहेत की नेमकी निकाल काय येतोय.
हम्म हम्म
जर आपण पहिल्या दिवसापासून बघितला तर भाजपा नेत्यांनी, मुख्यमंत्री असतील किंवा आशिष शेलार असतील, त्यांनी हीच भूमिका मांडलेली आहे की भाजपा हा नंबर एकचा पक्ष असेल, स्वबळावर आमची सत्ता स्थापन होईल.
हो.
महाराष्ट्रात देखील भाजपा एक क्रमांकाचाच पक्ष असेल, आमच्या नगरसेवकांची संख्या वाढणार आहे. त्यामुळे नक्कीच हे दावे जे केलेले आहेत ते कितपत खरे उतरतात आणि मतदारांनी जो वाढलेला टक्का आहे मतदानाचा, तर नेमकी कौल जो आहे तो भाजपालाच दिलेला का आहे का हे निकालानंतर स्पष्ट होईल आणि त्यानंतरच भाजपचे जे नेते आहेत ते आपली भूमिका देखील स्पष्ट करतील.
रश्मी, याला जोडून मुंबईच्या दृष्टीने आणि ठाण्याच्या दृष्टीने एक प्रश्न असा आहे की अशी सुद्धा चर्चा आहे की समजा सेना नंबर वन राहिली तर थोड्याशा जागांची जी आवश्यकता भासेल तर स्वाभाविक मित्रपक्ष म्हणून भाजपचा विचार केला जाईल. कालपर्यंत भाजपचे नेते कुठल्याही आकड्यात जायला तयार नव्हते. आज सकाळपासून काही थोडं बदललंय, कोणी काही आकडे वगैरे सांगतायत, आता बोलतायत.
आता आकडेवारीबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. खरं तर मिलिंद, आपल्याला माहिती आहे की जेव्हा मतदान होतं त्याच्या आधीच भाजपातर्फे आशिष शेलारांनी दावा ठोकला होता की एकशे चौदा जागा आम्हाला मिळणार आहे, स्वबळावर आम्ही येणार आहोत. परंतु मतदान झाल्यानंतर कुठेही भाजपा नेत्यांनी कोणतेही आकडे लावायला नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. आता जो निकाल आहे त्यानंतरच ठरवू काय होईल. कोणी हे बोलायला तयार नाही आहे की आम्ही शिवसेनेबरोबर जाणार आहोत की नाही. फक्त एकच गोष्ट आहे की जी रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलेलं आहे की युती तोडण्याची भाषा पहिल्यांदा शिवसेनेने केली होती, त्यामुळे युतीबाबत आता चर्चा करण्यासाठी त्यांनाच यावं लागेल. आणि आपण बघतोय की काल आपल्या मुलाचं लग्नाचं आमंत्रण घेऊन रावसाहेब दानवे गेले होते, त्यामुळे कुठेतरी भाजपा हे देखील एक सिग्नल देते आहे की आपले वैयक्तिक संबंध किती चांगले आहेत.
बरोबर. रश्मी, या दोन्ही म्हणजे ही दो रश्मी ह्या ह्या गोष्टीबद्दल काय सांगशील? म्हणजे काल पत्रिका द्यायला जायचं मुलाच्या लग्नाची आणि मग असं म्हणायचं की यायचंय तर निमंत्रण द्यायला सेनेलाच येऊ दे, ह्याकडे तू स्वतः कसं पाहतेस? कारण हे इंटरेस्टिंग आहे फार.
आपण जसं नक्कीच इंटरेस्टिंग आहे का राजकारणात कोणतेही योगायोग हे असेच घडून येत नाही. आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं होतं जर युती करायची असेल तर ती पारदर्शक मुद्द्यावर असेल. त्यानंतर स्वतः उद्धव ठाकरे म्हणाले होते शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर आम्ही नक्कीच पुढे विचार करू, सरकारला पाठिंबा देऊ. त्यामुळे कुठेतरी हे नेते एक हिंट देत असतात की पुढे युती करण्याची वेळ आली तर कोणता एक खुला मार्ग आहे, कुठे आपण एकमेकांबरोबर जवळीक करू शकतो. आणि जेव्हा लग्नाची पत्रिका देण्याचा हा एक कार्यक्रम होतो तेव्हा हेच दाखवलं जातं की अरे निवडणुकीमध्ये जी भांडणं झाली, जे आपण एकमेकांवर आरोप केले ते तिथपर्यंतच होता, आपले कौटुंबिक आणि वैयक्तिक जे संबंध आहेत ते तितकेच चांगले आहेत. हाच तो संदेश असतो. जेव्हा लढाई लढायची असते तेव्हा कार्यकर्त्यांपुढे, मावळ्यांपुढे हा एक चित्र उभं केलं जातं, परंतु जेव्हा एकत्र सत्तेत बसण्याची
बर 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 ठीक आहे ठीक आहे रश्मी,
नक्कीच भागवत सर, आणि जसा शिवसेनेनं जाहीरपणे एक्झिट पोल दिलेला होता, भाजपकडून तसं काहीही आकडेवारी काल किंवा कधीच समोर आलेली नाहीये, तेव्हा भाजप नेहमीच आस्ते कदम देता घेताना दिसतीये. रश्मी, पण धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि पुढची चर्चा भागवत कर.
नक्कीच. रश्मीच्या बोलण्यातनं दोन गोष्टी होत्या, म्हणजे त्या मी तुमच्याकडे येणार आहे. खरं तर शायनाजी जास्त सांगतील कारण पत्रिका त्यांना आधीच मिळालेली असणार लग्नाची. तेव्हा ही जी पेटी दिसते आणि त्याच्यात काय दडलंय, जे मतदान यंत्रात सुद्धा दडलंय तेच या पेटीत आहे का हे आपल्याला नंतर कळेल. ब्रेकवर जाण्यापूर्वी रावसाहेब दानवे यांनी केलेलं प्रतिपादन आणि त्यांनी दिलेली पत्रिका या अनुषंगानं खरंच काय स्थिती आहे, म्हणजे याच्यात दोन्ही डाव साधायचे आहेत रावसाहेब दानवे यांना किंवा काय? बर्दापूरकर सर आहेत आपल्यासोबत.
नाही, दानवेंच्या राजकीय याच्याबद्दल मी फार काही बोलणार नाही आत्ता, पण श्रीना पेंडसेंच्या कादंबरीतले जे अफाट बापू नावाचं पात्र आहे, असे बा दानवेंच्या चेहऱ्याकडे जाऊ नका, ते फार अफाट असं पात्र आहे. म्हणजे राजकीय जर सांगायचं तर त्यांचे होणारे व्याही जे आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत. त्यांचा एक जावाई ऑलरेडी सेनेमध्ये आहे आणि तो मनसेतून अलगद काढून त्यांनी सेनेमध्ये टाकलेला आहे. ते वर्षानुवर्षे खासदार आहे, त्यांचे भाऊ आमदार होते, त्यांचा मुलगाही मला वाटतं काहीतरी आहे वगैरे असं.
हो, आता आमदार आहे.
आणि तुम्ही त्यांचं जेव्हा भाषण ऐकाल ना तेव्हा त्यांच्या मनामध्ये जे काय सुरू आहे, म्हणजे दानवेंना मी आता ऐंशीपासून ओळखतो, त्यांच्या मनामध्ये जे चालू असतं ते चेहऱ्यावर दिसत नाही, त्याच्यामुळे ते नुसतेच पत्रिका द्यायला गेले असतील असं वगैरे काही मला वाटत नाही.
असं काही नाही,
म्हणजे सध्यापुरता इन्फरन्स काढायचा झाला तर त्या आफाट बापूच्या मनामध्ये आणखीन दुसरे काय आहेत किंवा ते कुणाचा निरोप घेऊन काय गेले.
बऱ्याच गोष्टी असतील,
पुन्हा एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा तुम्ही की दानवे हे भाजपमध्ये गडकरींचे माणूस म्हणून ओळखले जातात आणि ते गडकरींमुळे अध्यक्ष झालेले तेही पुन्हा विसरता येणार नाही. त्याच्यामुळे कुठला निरोप, कुठे लिंक, कुठलं कनेक्शन हे हे.
ते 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 परफेक्ट करतात. थोडक्यात प्रवीण,
नाही, मला एवढंच म्हणायचं आहे की कुटुंब व्यवस्थेमध्ये प- पत्रिका छापल्यानंतर संसार सुरू होतो, पण राजकारणामध्ये संसार सुरू करायच्या आधी पत्रिका छापावी लागते.
क्या बात आहे. शायनाजी, काय याच्यातली स्थिती आहे? म्हणजे दानव्यांना बोलायचं एक, करायचं एक, का दोन्ही तिन्ही साधायचं एकाच पत्रिकेत?
देखिए, मुझे लगता है कि बहुमत तो स्पष्ट है, जो निकाल आप लेंगे, जो अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, वो मैंने पहले भी कहा कि जो निकाल हमारे अध्यक्ष ने निकाला, जिला वाइज जो कार्यकर्ता के तरफ से भी पता चला, जनता के प्रति भी, देवेंद्र जी स्वयं का एक इंटरनल सर्वे भी है।
किसको?
तो मैं मानती हूँ कि कोई जल्दबाज न करते हुए अगले दो घंटे में पता चलेगा कि जो जीता वही सिकंदर और वो सिकंदर हम ही हैं.
नाही, दोन तास पण नाही, खरं तर पंधरा मिनिटं आहेत आता मतमोजणी सुरू व्हायला, पण तरी सुद्धा दानव्यांनी पत्रिका दिली तर त्याच्याबरोबर प्रतिपादनही केलं आता सेनेने यावं. तुमची अशी स्पष्ट अपेक्षा आहे की आता भाजप पुढाकार घेणार नाही कारण युती सेनेने तोडली आहे?
शायना, जे इंटरनल सर्वे तुम्ही बोललात देवेंद्रजींनी केलेला आहे, ते सांगा ना, ते आकडे काय नेमके? त्या इंटरनल सर्वे मधले तरी आकडे सांगा, त्या पेटी उघडण्याच्या आधी.
मला सांगायची गरज नाही, तुम्ही थांबा, एक दहा पंधरा मिनिटात तुम्हालाच माहिती पडणार.
आता हरकत नाही, आता पंधरा मिनिटं राहिले. ठीक आहे, शायनाजी फार हुशारीनं आकडे सांगणार नाहीत, पण ठीक आहे, काही हरकत नाही. नेमकं काय प्रतिपादन आणि पत्रिका हे दोन्ही एकाच वेळेला चालतं का ते आपण बघूयात. एक छोटीशी तीस सेकंदात
हां, मला वाटतं ही प्रतिपादन आणि पत्रिका म्हणजे मला जुनी शाळेतली कोल्हा आणि करकोच्याची गोष्ट आठवते. एकाने दुसऱ्याला जेवायला बोलवायचं, पण ताटात त्याला काही खाता येईल असं ठेवायचंच नाही. त्यामुळे हे अवतरण खरं खोटं काय हे आता अर्ध्या तासात कळेलच.
आपल्याला काही दिवसात कळेल.
कौल मराठी मनाचा बाहेर येण्यासाठी आता फक्त पंधरा मिनिट शिल्लक आहेत. मतमोजणी सुरू व्हायला आता फक्त पंधरा मिनिट शिल्लक आहेत आणि सगळ्याच पक्षांची आता धाकधूक वाढलेली आहे. शिवसेना भवनाबाहेर आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकर आता आपल्यासोबत आहे. तिथे काय वातावरण आहे ते जाणून घेऊयात. ऋत्विक, फक्त पंधरा मिनिट शिल्लक आहेत, शिवसेना भवनावरती कसं वातावरण बघायला मिळतंय?
अर्थात रेश्मा, शिवसेना भवनवरती आता कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची लगबग सुरू झालेली आहे. भगवे झेंडे घेऊन बाईक रॅली सुद्धा आता निघायला सुरुवात झालेली आहे. निकाल अजून यायला पंधरा मिनिटं बाकी आहेत, अजून मतमोजणी सुरू व्हायची आहे.
हो.
परंतु दादर जो शिवसेनेचा गड मानला जातो त्या ठिकाणी मात्र शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसतोय, आशावाद दिसतोय. शिवसेना नंबर एकची पार्टी राहील असं सांगितलं जात आहे त्यांच्याकडनं. मात्र जोपर्यंत निकाल स्पष्ट होत नाही तोपर्यंत आपण कोणीच काही सांगू शकणार नाही.
हम्म
रेश्मा, दादरचं महत्त्व असं आहे की मनसेने सर्वाधिक सीट या ठिकाणी घेतल्या होत्या.
हो.
दोन हजार बाराचे जर मतांची आकडेवारी आपण पाहिली तर साडे दहा लाख मतं जी आहेत शिवसेनेला मिळाली होती आणि साडेआठ लाखच्या आसपास जी मतं आहे ही मनसेला गेली होती.
हम्म.
त्यामुळे हा एक मोठा फॅक्टर आहे. ही जी मतं आहेत, हा जो एवढा मोठा चंक आहे तो नेमका कुणाच्या पारड्यात पडणार आहे, तो बीजेपीकडे जाणार की शिवसेनेकडे जाणार, जी अमराठी मतं आहेत ती नेमकी कुठे गेलेली आहेत, या सगळ्यांच्या गणितावरती नेमकं कुणाचे उमेदवार जास्त येणार, कुठली सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून समोर येणार हे स्पष्ट होईल.
हम्म.
रेश्मा.
नक्कीच ऋत्विक, तू आपल्यासोबत राहाच. रश्मी पुराणिक भाजप कार्यालयातून आपल्यासोबत आहेत. मघाशी देखील तिने आपल्याला माहिती दिली. रश्मी, आता फक्त पंधरा मिनिट शिल्लक आहेत.
रेश्मा, आपण पाहतो आहे की जी धाकधूक आहे भाजपासाठी मुंबई महापालिका निवडणूक ही इतक्याच गोष्टीसाठी महत्त्वाची आहे की पहिल्यांदा भाजपा दोनशे सत्तावीस जागांवर लढते.
हो.
आतापर्यंत अतिशय कमी जागा ते लढले होते आणि फक्त एकतीस जागांपर्यंत त्यांची कुठेतरी ताकद होती. भाजपासाठी ही निवडणूक एवढ्यासाठीच महत्त्वाची आहे की दोन हजार एकोणीसकडे लक्ष केंद्रित करून आहे. त्यांना असंच वाटतं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आता त्यांचा किमान एक तरी नगरसेवक येणार आहे की जो याआधी कधीच नव्हता.
हम्म.
याआधी कधीच जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये एवढा उत्साह नव्हता किंवा एवढी ताकद नव्हती. महापालिका निवडणुकांमुळे ही ताकद जी आहे ती भाजपा पक्षाला मिळाली आहे. कारण आपण पाहतो की नेहमी असं म्हटलं जातं की मुंबईमध्ये जे शाखांचं जाळं आहे शिवसेनेचं किंवा खाली शिवसैनिक आहेत ते पॅशनेट असतात, पण भाजपाचे तेवढे कार्यकर्ते नसतात किंवा कार्यालय नसतात. त्यामुळेच ही निवडणूक एक भाजपाला संधी होती की पूर्ण मुंबईमध्ये आपण वाढणं, आपले कार्यकर्ते वाढणं आणि किमान एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये एक तरी नगरसेवक निवडून आणणं, हेच टार्गेट समोर ठेवून दोनशे सत्तावीस जागांसाठी भाजपाने तयारी केली होती. खूप मोठी बाजी त्यांनी इथे लावलेली आहे. आता त्यामध्ये कितपत यश मिळत आहे, भाजपा खरंच मुंबईत वाढतोय का? कारण विधानसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी पंधरा आपले आमदार आले होते, अर्थातच अमराठी मतं असतील, गुजराती मतं असतील, त्यांची साथ मिळाली होती. आता ही साथ पुन्हा एकदा महापालिका निवडणुकांमध्ये मिळते का आणि जेवढा पक्ष विधानसभेत वाढताना दिसला होता ती वाढ आता महापालिका निवडणुकांमध्ये पुढे होते का, ह्याकडे भाजप.
हो. नक्कीच रश्मी, सेना भाजप दोन्ही पक्षांच्या अपेक्षा मोठ्या आहेत आणि आता फक्त दहा मिनिट शिल्लक आहेत. मतमोजणीला सुरुवात होईल, ईव्हीएम मशीन्स आहेत त्या टेबलावरती येतील आणि काउंटिंग सगळं सुरू होईल. आणि या सगळ्या कव्हरेजवरती, खरं तर महाकव्हरेजवरती एबीपी माझाची नजर असणार आहे. प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.